Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघू शकताय तुम्ही, सकाळची वेळ आहे आणि बराचसा उशीर झालेला आहे. शनिवारचा टायमिंग आहे. शनिवारी खरं तर मला जास्तीचं काम नसतं, पण आम्ही बसलो होतो गप्पा मारत, ह्यांच्याबरोबर गप्पा मारल्या, थोडंसं बोलणं बिलणं झालं. समर्थ, मी, त्याचे पप्पा असं गप्पा मारत बसलो. त्यामुळे सकाळची वेळ कधी निघून गेली आणि त्यामुळे माझी ब बरीचशी कामं जी आहेत ती पेंडिंग राहिली. जवळपास आठचा टायमिंग असेल, ऊन पडलेलं आहे आणि वारं तर इतकं पडले सुटले ना, अक्षरशः रांगोळीच घालता येत नाही असं झालेलं आहे. तुळशीपुढे तर रांगोळी घालायचंच बंद केलं मी आता. तर इकडे मस्त अशी तुळशीची पूजा वगैरे करून घेतली आणि सकाळी सकाळी काय होतं, आंघोळ वगैरे झाली, चहा पीत पीत बसलो. त्यानंतर बराचसा उशीर झाला. त्यानंतर त्यांना जायचं होतं साईटवर, त्याच्यामुळे त्यांनी आवरायला घेतलं त्यांचं त्यांचं आणि मग मी माझं आवरलं. तुळशीची पूजा वगैरे करून घेतली आणि छान असं मस्त आजचं वातावरण आहे, ऊन पडलेलं आहे आणि आता एवढं चालू झालेलं आहे बघा. रोजचं आभाळ येतं पण पाऊस काही पडत नाही, नुसतंच आभाळ येऊन राहतं. पण आज सकाळपासून चांगलं ऊन पडले आणि नुसतं ऊन पडून जमणार नाही, पाऊससुद्धा पडणं गरजेचं आहे. आता पेरण्या वगैरे चालू झालेल्या आहेत, पाऊस पडला तर पेरता पेरलेलं ते धान्य उगवेन. तर असं तर इकडे बघा मस्त असं बागेमध्ये आले आणि सकाळची वेळ आणि बागेमध्ये फेरफटका होईल होणार नाही असं होतच नाही. सूर्याची किरणं मस्त अशी आपल्या बागेमध्ये पडतात आणि सगळं ज्या कोवळं ऊन आहे ना ते मस्त असं झाडांवरती फुलांवरती पडतं. खूप भारी वाटतं आपल्या बागेमध्ये. रोज रोज एक तरी फेरफटका माझा बागेमध्ये होतोच होतो. आणि तुम्हाला मी मिनी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की एक मुंबईच्या ताई आहेत, की त्यांनी मला खूप म्हणजे माझ्या व्हिडिओचं कौतुक केलं. त्यांना एवढे माझे व्हिडिओ आवडतात पाहायला. ते म्हणतात तुझं सकाळचं जे रुटीन आहे ना ते इतकं प्रसन्न करणारं आहे ना, ते खूप भारी वाटतं बघायला. त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे स्पेशली मला की तुझी नित्य देवपूजा आणि तुझं सकाळचं रुटीन हे व्हिडिओमध्ये शेअर करायचंच करायचं. आणि काय होतं बघा, आत्ता मी हल्ली काय झाले जास्त मोठे व्हिडिओ बनवतच नाही, मिनी ब्लॉगच टाकते. पण मिनी ब्लॉगमध्ये सुद्धा माझं सकाळचं रुटीन असतंच. पण त्या ताईने मला स्पेशली सांगितले मोठे ब्लॉगसुद्धा बनव आणि त्या ब्लॉग ब बनव आणि त्या ब्लॉगमध्ये ना सकाळचं तुझं रुटीन जे आहे ना, हे फुलं तोडायला बागेमध्ये येणं, सगळी फुलं तोडून देवांना वाहणं, उंबऱ्याचं पूजन, उंबऱ्या उंबऱ्यावरती दारामध्ये रांगोळी, हे रुटीन त्यांना पाहायला इतकं आवडतं ना, त्यांनी मला स्पेशली फोन करून सांगितलं. आणि तुम्हाला मी मिनी ब्लॉगमध्ये सुद्धा शेअर केलेलं आहे बघा. त्या मुंबईच्या ताईने मला बऱ्याच बऱ्याच वेळेस मला त्या कमेंट करायच्या, तुझा नंबर पाठव, नंबर पाठव, कमेंट करायच्या, डिलीट मारायच्या कमेंट. मला कळतच नव्हतं आणि नेमकं आपल्याला कळत पण नाही त्या वयस्कर आहेत का काय आहेत. मग त्यांचं थोडंसं वय जास्त आहे तर त्या मला सारखं कमेंट करायच्या आणि कमेंट लगेच डिलीट मारायच्या. मला ते कळतच नव्हतं नेमकं का का असं होतं आहे. मग त्यानंतर मग मी त्यांना नंबर दिला आणि लगेच मी कमेंटमधून नंबर डिलीट मारला. त्यांनी नंबर घेतला, ओके बोलल्या त्या. आणि त्यानंतर मग त्यांनी मला फोन केला दुपारचा. फोन केल्यानंतर जर इतकं त्या म्हणजे अशा बोलत होत्या ना की असं वाटलं की माझ्या फॅमिली मेंबरच आहे. म्हणजे आपण त्यांना ओ म्हणजे मी त्यांना ओळखत नाही, पण त्या मला पूर्ण ओळखतात का तर माझ्या व्हिडिओमधून. इतकं इतकं म्हणजे कौतुक केलं त्यांनी माझं, खूप म्हणजे खूप कौतुक केलं. मला इतकं भारी वाटलं. आणि खरंच मी आज तीन वर्ष यूट्यूबवरती काम केले, दोन वर्ष यूट्यूबवरती काम केले, त्याची पोचपावती किंवा त्याचं एक प्रकारचं मला चांगलं फळ मिळाल्यासारखं वाटायला लागलं आहे आज. खरंच तर जीवनाचं सार्थक झालं. अहो पैसा कोणीही कमवतो, पैसा काय म्हणतात तो भीक मागितली तरीसुद्धा पैसा मिळतो, पैसा कोणीही कमवतं. पण खरं तर पैसा कमवण्यापेक्षा मोलाची माणसं कमवणं खूप गरजेचं असतं आणि ती मी कमवलेली आहे ती यूट्यूबच्या ह्याच्यातनं. मला अशा छान छान कमेंट आल्या ना की इतकं भारी वाटतं. आणि मी नेहमी ते सगळे आपले जेवढे सबस्क्रायबर ताई आहेत त्यांना सगळ्यांना सांगत असते की ताई तुम्ही एक फक्त कमेंट करत जावा माझ्यासाठी. तुमची कमेंट ही माझ्यासाठी खूप मोलाची आणि मोठी गोष्ट आहे. तुम्ही जर कमेंट केली ना मला तर मला त्या कमेंटचं वाचून खूप भारी वाटतं आणि आणखीन असं वाटतं की आपल्याला व्हिडिओ बनवायला खूप म्हणजे खरंच तुम्हाला सांगते ताईनं आणि उत्साह येतो, म्हणजे आणखीन व्हिडिओ बनवण्याची एक उत्सुकता येते की एवढ्या छान कमेंट आल्या, एवढ्या छान कमेंट आल्या असं होतं. भलेही मला कमेंटला उत्तर द्यायला जरा लेट होत असेल ताई, कारण घरातील कामं हे सगळं जे आहे ना रुटीन खूप म्हणजे खूप बिझी रुटीन आहे. आपल्याला वाटतं एवढं सोपं नसतं सकाळचं. तर सकाळची वेळ आहे, शनिवारचा दिवस आहे, कालची शुक्रवारची पूजा मांडलेली तशीच आहे. त्यानंतर बघा स्वामींची पूजा करायची होती. स्वामींची पूजा आज मीच केली, ती काही त्यांनी केली नाही. आम्ही आंघोळ झाल्यापासून आम्ही चहा पीत पीत जे गप्पा मारत बसलो, त्यांना पण गप्पा मारण्याच्या नादात उशीर झाला आणि मला पण काम करायला उशीर झाला, असं झालेलं. इकडं आजीला पाणी ठेवलं आहे गॅसवरती. आता सध्या पाऊस येतो आहे, रोज नाहीच येत, पण चूल वगैरे आता आम्ही काही पेटवत नाही. आता बघू गिझर वगैरे बसवायचं चाललेलं आहे, जेव्हा बसवल तेव्हा बसवल, तोपर्यंत गॅसवर पाणी तापवतो आहे आम्ही. तर इकडे स्वामींची भांडी वगैरे घासून घेतली, स्वामींना अभिषेक घालायचा आहे. आणि कसं आहे बघा, आपण पूजा करतो तर नेहमी पूजेची भांडी जी आहे ना ती खरंच स्वच्छ असली पाहिजे. आपल्याला जसं आपण आंघोळ करतो, जेवण करतो, तर आपली भांडी स्वच्छ कशी असतात, मग तशीच देवाची भांडीसुद्धा स्वच्छ असली पाहिजे. रोज त्याच्यावरती हात फिरवूनच पूजेला भांडी घ्यायची. आणि आपल्याला त्यावेळेस नाही जमत तर संध्याकाळच्या टायमिंगला म्हणजे पाच वाजता वगैरे घासून ठेवायची, स्वच्छ क्लीन करून, आणि त्यानंतर सकाळी पूजेला घ्यायची. तर असंच पूजेला भांडी नेहमी स्वच्छ घ्यायची. कारण बघा, आपल्याला जिथं घाण आवडत नाही मग देवाला आवडत असेल का? देवाला तर किती स्वच्छ असायला पाहिजे, आपल्यापेक्षा देवांना स्वच्छ पाहिजे. त्यामुळे नेहमी भांडी पूजेची स्वच्छ असली पाहिजे. आणि त्यानंतर मस्त अशी स्वामींना आंघोळ घालून घेतली. त्यानंतर स्वामींचं मस्त असं आता शृंगार करते. तर बघा इकडे छान असं स्वामींना पुसून वगैरे घेतलं. हे नात तर असेल तर हे नात तर लावायचं. मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आता स्वामींची सेवा बऱ्याच जणांनी चालू केलेली आहे, मी आणखीन केलेली नाही, पण मला सुद्धा स्वामी सेवा चालू करायची आहे. पण माझी नित्यसेवा जी आहे ती तुम्ही पाहतायच अशी अशा पद्धतीनं माझी स्वामी सेवा असते. जेवढं जमतंय, जे जमतंय ते मी माझ्या पद्धतीनं करत असते. आता सध्या तर ताईनं तुम्हाला सांगते मी सेवा काय करत असते स्वामींची. ज्यावेळेस माझ्याकडे देवपूजा असेल तर पूजा करत असताना तर कंटिन्यू श्री स्वामी समर्थ हा मंत्र तर माझा चालू असतो. त्यानंतर बघा माझी पूजा झाली ना, एक पाचच मिनटं लागतात अकरा आपलं हे म्हणायला, अकरा वेळा तारक मंत्र म्हणत असते. एवढी स्वामींची सेवा करत असते. कारण ह्या द धावपळीच्या ह्याच्यामध्ये मला होतच नाही तेवढं म्हणजे पुस्तक वगैरे वाचणं, त्यामुळे मी पारायण करत असते. तर असं असते माझी स्वामी सेवा. तर मी स्वामींना नेहमी मा माफी पण मागत असते आणि स्वामींना सांगत पण असते, स्वामी आता सध्या एवढी धावपळ आहे, दगदग आहे, समर्थ जोपर्यंत कॉलेजला जात नाही तोपर्यंत सध्या माझ्या मागं भरपूर कामं आहेत आणि घरातलं हे सगळं रुटीन, तर पूजा पाठ तर हे तर आपण करतोच, पण तुम्ही समजून घ्या. आणि खरंच आपले स्वामी एवढे दयाळू मायाळू आहेत. स्वामींची कसं आहे बघा, स्वामी भक्तांची मोडकी तोडकी जी आपण सेवा करतो ना ती स्वीकार करून घेतात आणि खूप आनंदाने करतात. आणि बघा आपल्याला वाचनापेक्षा सगळ्या गोष्टीपेक्षा नामजपाची खूप गर गरज आहे. स्वामींना फक्त भोळा भाव आवडतो, नैवेद्य, आरती हे सगळ्या गोष्टी आहेत ना ते जिथल्या तिथं असतात माझ्या. देवाच्या बाबतीत कुठलीही गोष्ट कॉम्प्रोमाइज नसते माझ्याकडं. म्हणजे देवधर्माचं सगळं अगोदर आणि नंतर बाकीच्या संसारातल्या गोष्टी असतात माझ्या. नेहमी नेहमी कधीही काहीही झालं तर पहिलं सगळं देवाचं करायचं आणि त्यानंतर संसारातल्या गोष्टी असतात. खरंच बघा संसार हा खूप केला तर काय म्हणतात तर चांगला पण आहे आणि वाईट पण आहे असं सांगते तुम्हाला मी. म्हणजे संसाराशिवाय पर्याय नाही. पण परमार्थ करून आपल्याला संसार करायचा आहे. आणि जर आपण परमार्थ करून जर संसार केला तर खरंच संसारामध्ये एवढी गोडी येते ना की ताईंनो, संसाराचा कधी कंटाळा येणार नाही परमार्थ करून केला तर. आणि जर आपण परमार्थ सोडून संसार करत राहिलो तर खरंच संसारामध्ये दुःख आणि दुःखच मिळणार आहे, तुम्हाला सांगते. परमार्थ करत आपण संसार केला ना तर खूप गोड संसार होतो आणि कधीही आपल्या संसारामध्ये वादविवाद, भांडणं किंवा एकमेकांचा द्वेष असं होणार नाही. कारण बघा, आपण ज्यावेळेस पूजापाठ करतो आपलं मन शांत होतं, आपण सात्विक म्हणजे आपल्या आपल्यामध्ये स्वतःच बदल होत असतात. त्यामुळे आपल्याला नेहमी संसार करत असताना परमार्थ करत करत संसार करायचा, संसार खूप चांगला होतो. इकडे बघू शकताय सुंदर अशी माझी देवपूजा झालेली आहे. अगदी मनमोहून टाकणारी माझी सुंदर देवपूजा झाली. त्यानंतर बघा आम्ही सकाळीपासून गप्पा मारत बसलो होतो. जसं की तुम्हाला सांगितलंच मी, समर्थाच्या ॲडमिशनविषयी चाललेल्या होत्या गप्पा आणि इकडचं तिकडचं चाललेलं होतं. समर्थ गेला होता ना त्या दिवशी ॲडमिशनसाठी, तर तिथलंच बोलणं चालू होतं. समर्थ सोफ्यावर बसला की एवढा राडा पसारा करतो, तर मला हे सोफ्याचे कव्हर धुवायचे होते, त्यामुळे मी हे धुवायला काढलेत. आणि तसंही सन शनिवारची माझी जास्तीची क्लिनिंग असते. तर बरेचसे बघा म बऱ्याचशा वेळा काय होतं, मी श शनिवारची म्हणजे बऱ्याच म्हणजे प्रत्येक रूममधली म्हणलं तर एखाद्या शनिवारी ह्या रूममधली एखाद्या शनिवारी अशी साफसफाई माझी असते. हॉल तर आपल्याला रोजच साफ करावा लागतो, पण जसं की खिडक्या वगैरे इकडं तिकडं धूळ बसलेली असेल, हे सगळं जे आहे तर ही क्लिनिंग जे आहे ना दर शनिवारी करत असते मी घरातली. म्हणजे जाळ्या बिळ्या फडकायचं करायचं हे तर शनिवारी माझं हे क्लिनिंग चाललेलं असतं. सोफ्याचे कव्हर धुवायला काढले, त्यानंतर सगळा सोफा स्वच्छ क्लीन करून घेतला. आता मी अशाच पद्धतीने क्लीन करते. काय झालं आहे बघा, सोफा घेताना आमची चॉईस जरा चुकली, म्हणजे आम्ही नाही घेतलेला सोफा, बहिणीकडे घेतला होता सोफा, त्यामुळे समर्थाच्या चॉईसने समर्थने सोफा घेतला. पण खरंच चॉईस चुकली म्हणायला काय हरकत नाही. सोफा खूप चांगला लागलेला आहे, पण सोफ्याचा कलर व्हाईट घेतला ना, त्याला दिसायला खूप सुंदर वाटला व्हाईट कलर, पण त्याला मेंटेन ठेवणं सोपं नसतं व्हाईट कलरला. आणि कसं आहे बघा, सोफ्याचं कापड आपण धुवू शकत नाही, त्याच्यावरती कव्हर टाकू शकतो आपण, पण ते कापड कधीही धुतलं जात नाही. शेवटी तो सोफा काळवंडतोच, कसला जरी सोफा असला तरी शेवटी तो काळवंडतच असतो. पण एक थोडक्यात कलर जर थोडा नेव्ही ब्ल्यू किंवा काळा वगैरे किंवा असं दुसरा कुठला चॉकलेटी कॉफी कलर वगैरे असेल, निळा असेल तर एक ठीक चाललं होतं. पण हा व्हाईट कलर समर्थने घेतला आणि आम्ही पण त्याच्या ह्याच्यामध्ये होला हो बोललो, कारण हे फोनवर झालं होतं, म्हणजे फोनवर आम्ही बुक केला होता आणि प्र स्वतः आणायला समर्थच होता तिथं, म्हणजे येताना गाडीमध्ये सगळं सामान घेऊन जे ज्यावेळेस आलं होतं त्यावेळेस. कारण हा खूप लांबनं म्हणजे हा अकलूजवरून आणलेला आहे सोफा, अकलूजवरून आणलेला, माझी बहीण अकलूजला राहते तिथून आणलेला आहे. तर बरंचसं जे आम्ही फर्निचर घेतलं होतं ना ते तिकडूनच आणलं होतं आणि खरंच फार चूक केली असं वाटते. आता खूप पश्चाताप होते ह्या फर्निचरचा, कारण ह्याला मेंटेन ठेवणं खूप हे जाते, हार्ड जाते.
आणि त्याला व्यवस्थित असं दुसरं कशाने पुसता पण येत नाही. सध्याला आता असंच चाललेलं आहे, वापरायचा थोडे दिवस, त्यानंतर काढायचा बाहेर चांगला मस्तपैकी, परत नंतर असा यल कॉर्नर करून घ्यायचा. आणि प्रॉपर कॉर्नर करून घेतल्यावर नंतर आपण आपल्या त्याच वेळेस खरं तर कॉर्नर घ्यायचा होता, पण खूप घाई गडबड झाली आणि त्यानंतर गडबडीच्या नादात असा आम्ही सोफा घेतला. तर त्यानंतर बघा सगळं घरं वगैरे झाडून घेतली. त्यानंतर घेतलेली आहे लादी पुसायला. लादी पुसणं सगळ्यात महत्त्वाचं, आज महागत राहिली होती लादीसुद्धा. लादी पुसायला घेतली आणि एवढं वारं सुटले ना, आणि त्यातनं मी लावला फॅन, तर बेडवर बेडशीटसुद्धा व्यवस्थित राही नाही, ते सुद्धा बदलायचं होतं, पण म्हटलं आज खूप कपडे पडलेत, बेडशीट राहू द्या आज, उद्या वगैरे बदलू. त्यानंतर ह्या टिपवायवरचं जे कापड आहे ना ते सुद्धा बदलायचं होतं, पण ते सुद्धा राहून गेलं. आणि काय होतं हॉलमधलं असं बघा, हे दोन दोन तीन वस्तू ज्या आहेत ना ह्या आठवड्यातनं धुवाव्याच लागतात. तर अशी माझी शनिवारची क्लिनिंग असते. आणि लादी तर आपण रोजच पुसतोय, रोज कधी कधी तर दोन वेळा होते पुसून, एक एक दिवशी एक वेळा. तर आता बघा सध्या ह्या दिवसामध्ये तुम्हाला सांगते, घर व्यवस्थित आपलं चकाचक आणि क्लीन ठेवायचं असेल तर आपल्याला काय करायचं. घरामध्ये आपल्याला वाटतं ना की माशी अजिबात बसू नये, कुठं माशा येऊ नये. शक्यतो आमच्या घरामध्ये एकही माशी तुम्हाला कुठंही दिस दिसणार नाही, पाहायलासुद्धा दिसणार नाही. पण त्याच्यासाठी मी अगोदरच उपाय करते, ते तुम्हाला सांगते. तर बघा इकडे जिनासुद्धा वरून पुसत आणला, त्यानंतर मग खालचा राहिलेला पुसला. तर शनिवारची अशी माझी डीप क्लिनिंग असते. बुधवार आणि शनिवार आठवड्यातनंही जिना पुसत असते मी. रोजचं जिना पुसत नाही, कारण रोज कोण वरती जात नाही, येत नाही, टेरेसचा जिना काय घाण व्हायचा प्रश्न येत नाही. आणि त्यातनं स्पेशली जिना घरातनं आहे, त्यामुळे घाण होत नाही. जिना मस्त असा काळा कुळकुळीतच राहतो, स्वच्छ राहतो, त्यामुळे घाण व्हायचा प्रश्न नाही. आता तुम्हाला सांगते, आपल्या घरामध्ये माशा, किचनमध्ये माशा, किचन ओट्यावरती माशा, बऱ्याचशा जणांच्या घरामध्ये आता माशांचा वावर खूप झालेला आहे. माणसांपेक्षा माशा घरामध्ये जास्त झालेल्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बरेच जण आता स्प्रे वापरतात, तर स्प्रे अजिबात वापरू नका. कारण काय होतं बघा, आपण घर क्लीन करतो आणि स्प्रे मारतो, आणि स्प्रे मारलं आपण उठतो बसतो, लहान मुलं असतात किंवा लहान मुलं खाली खेळतात किंवा किचन वाट्यावरती जर स्प्रे स्प्रे आपण केला तर ते आपल्याला खूप हानिकारक आहे. आपल्या आरोग्यावरती सुद्धा त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. त्यामुळे तसले उपाय अजिबात काहीच करायचे नाही. तुम्हाला घरगुती साधा सिंपल उपाय सांगते. किचन वाटा आपण ज्यावेळेस धुतो किंवा पुसतो गॅस वगैरे, तर त्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं. आधी सगळं क्लीन करून घ्यायचं, सगळा घासून बेसून किचन वाटा, आणि त्यानंतर थोडंसं एका मगामध्ये मीठ घ्यायचं, ते पाणी किचनवरती शिंपडायचं आणि कपड्याने पुसून घ्यायचं, जेणेकरून खारटपणा जो आहे ना तो त्या पाण्यामध्ये उतरतो. इतकं मीठ टाकायचं आणि ते पुसून घ्यायचं किचन वाटा. अजिबात एकही माशी खाली बसणार नाही किचनवरती. आणि लादी पुसतानासुद्धा तसंच करायचं. तर हा सगळ्यात घरगुती साधा सिंपल उपाय आहे बघा, करून बघा ताईंनो, एक माशीसुद्धा आपली खाली बसणार नाही अजिबातच.
त्यानंतर खूप कपडे पडली होती ना, तर कपडे धुवून घेतली. टेरेसला आले कपडे वाळवण्यासाठी, कारण जास्तीचे कपडे असले की टेरेसला टाकते, खाली पण टाकते, पण आता जे एवढं वारं सुटतंय ना, कपडे चिमटे लावले काही जरी केलं तर कपडे उडून चाललेले आहेत दोरीवरती टाकलेली तरीसुद्धा. तर इकडे कसं असं लोंबकळती सोडली की पटकन एक तासाभरात तर कपडे वाळून जातात. त्यातनं सोफ्याचे कवर वगैरे धुतले होते, त्यामुळे सगळे वरती कपडे म्हटलं पटकन तासाभरात वाळून जातील. आज थोडंसं कमी ऊन आहे, जास्त नाही पण वारं जास्त आहे, त्यामुळे म्हटलं पटकन वाळून जातील वरती टेरेसला हवेने. आणि एक तासाभरात कपडे वाळले की मग आपल्याला खाली नेता पण येतील. आणि खाली टाकलं तर दिवसभर टाकायची आणि त्यानंतर वारं सुटतं, खाली पडतात इकडं तिकडं. टेरेसला टाकले की बरं पडतं, जरी पडली खाली तर टेरेस स्वच्छ आहे आपलं. तर त्या त्यामुळे मी टेरेसलाच कपडे टाकायला आले आणि कपडे खूप होते, त्यामुळे मग मी ड्रेस काढला आणि गाऊन घालून कपडे धुतले ताईंनो. कारण काय होतं बघा, मला कपडे धुवायचं म्हणलं की अंग खूप ओलं होतं आणि अंग ओलं होतं, त्यामुळे मग मी गाऊन घालून कपडे धुतले सगळे. आणि टेरेसवरती आले सगळे. टेरेस एवढं खूप मोठं टेरेस आहे आमचं, त्यामुळे भरपूर अशी टेरेसला जागा आहे कपडे वाळू घालण्यासाठी किंवा दसऱ्यासाठी, किंवा वरती नळ पण आहे. मी वरती येऊन कपडे धुवू पण शकते, पण काय होतं वर खाली वर खाली नको वाटतं सारखं करायला. इथं बघा टाकी आहे ना, तर त्या टाकीला नळ पण आहे, इथं पॉईंट काढलेला आहे. कपडे पण खूप चांगले निघतात टेरेसला जरी धुतली तरी. पण आता शक्यतो नाही, आई आली की आईचं चाललेलं असतं टेरेसला वर, इथले इथं धुवायची, इथले इथं वाळू घालायची, असं चाललेलं असतं. तर इकडे छान असे मस्त कपडे वाळू घातली आणि तुम्हाला आमच्या इकडचं वातावरण दाखवते. इतकं भारी वातावरण आहे ना की बस. तर बघू शकता आजचा आपला व्ह्यू दाखवते तुम्हाला, हिरवगार सगळीकडं आणि मस्त अशा गायींचा मेळा जो आहे ना तो बसलाय. चरायला आलेल्या गायी सगळे एक ठिकाणी, मैत्रिणी मैत्रिणी कशा आपण गप्पा मारत बसतो तशा सगळ्या गायी एका ठिकाणी जमा झालेत, गायी वासरं, आणि मस्तपैकी गोळ्या मेळ्याने बसतायत. तर आमच्या इकडचं मस्त असं छान वातावरण आणि आता थोडंसं ऊन पडलेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.